मागच्या व्हिडिओमध्ये आपण धर्मवीरगड पाहिला. तीस दिवस धर्मवीर गडावरती छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलशांचा छळ केल्यानंतर त्यांना इथे आणण्यात आलं. या जागेचं नाव आहे श्री क्षेत्र तुळापूर. हीच ती जागा जिथं छत्रपती संभाजी महाराजांनी आपला देह सोडला. इथेच कवी कलशांनी देखील आपला देह सोडला. हाच तो पवित्र संगम. इथंच छत्रपती संभाजी महाराजांनी शेवटचा अखेरचा श्वास घेतला. हीच ती पवित्र जागा, श्री श्री क्षेत्र तुळापूर. बघा ना, महाराजांचं काय नशीब आहे की अशा पवित्र ठिकाणी त्यांना शेवटचे दिवस घालवता आले. पण या क्रूर औरंगजेबाने ज्या काही सीमा ओलांडल्या त्याचा जाहीर निषेध आहे. मंडळी नमस्कार. मागच्या भागामध्ये आपण पाहिलं धर्मवीर गडावरती छत्रपती संभाजी महाराजांना एकोणतीस दिवस जे जे हाल करून सगळ्या गोष्टी केल्या त्या आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिल्या. आज मी आलो आहे तुळापूरला, जिथे एकोणतीस दिवसानंतर औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांना इथं आणलं आणि इथं आणल्यानंतर पुढच्या सगळ्या गोष्टी केल्या. मग तुम्हाला माहिती असतील, हाल हाल करून अगदी जोपर्यंत महाराज ध्येय ठेवत नाही तोपर्यंत हाल करण्यात आले. आता तो जो धर्मवीरगड आहे तिथून नव्वद किलोमीटरचं हे अंतर, तिथून मा छत्रपती संभाजी महाराजांना इथं आणलं. त्याचं कारण एक असू शकतं की बाबा मराठे पाठलाग करतील, एका जागेवर ठेवणं चुकीचं आहे. त्याचा दुसराही भाग असा सांगितला जातो की जिथं जिथं देवस्थळ आहेत, जिथं जिथं धर्मस्थळ आहेत, तिथं तिथं या माणसाची अमानुष हाल करा आणि त्याची हत्या करा, ही अशी एक गोष्ट असू शकते. आणि इथं छत्रपती संभाजी महाराजांना आणलं. त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांनी देह इथंच त्यागला. कवी कलशांचं बहुतेक आधीच निधन झालं होतं, त्या सगळ्या गोष्टी आत्ता तरी माहीत नाही आहेत. पण इथं छत्रपती संभाजी महाराजांचे नंतर तुकडे करण्यात आले देहाचे आणि ते या नद्यांवरती फेकण्यात आले, आजूबाजूला फेकण्यात आले. आणि त्यानंतर इथून ते तुकडे इथल्या देशमुख शिवले असतील, जनाईबाई असतील आणि महार समाजाने आपल्या जमीन दिली आणि वढू बुद्रुकला तिथे छत्रपती संभाजी महाराजांचे अंत्यसंस्कार करण्यात आले. तिथं देखील आपण जाणार आहे. हा देखील नद्यांचा संगम, तो धर्मवीरगडाच्या इथे देखील नद्यांचा संगम, खाली संगमेश्वरात जिथं पकडलं नावडी नदी, नावडीच्या इथे ते देखील नद्यांचा संगम. या सगळ्या धर्मस्थळांना या औरंगजेबानं राजाच्या रक्तांनी अभिषेकच घालायचा आणि ह्यांचा धर्मच बुडवायचा, असा जो काही क्रूर औरंगजेब होता त्यानं हे वैचारिक सगळ्या गोष्टी केल्या.
पण बघा ना, छत्रपती संभाजी महाराजांचं देखील नशीब बघा काय आहे की त्यांना देखील शेवटचे दिवस मी जसं म्हटलं या पवित्र ठिकाणी घालवता आले. मी आज या श्री क्षेत्र tulapur इथं आलो आहे, इथं संगमेश्वराचं मंदिर आहे बाजूला, आणि ह्या जो पावन काठ तुम्ही पाहताय हा खरोखर एका पवित्र जागेपेक्षा कमी नाही आहे. काय बोलण्यासारखे शब्द नाही आहेत या सगळ्या गोष्टी पाहता. आणि वाईट एवढ्या गोष्टीचं वाटतंय की आज आमचा चित्रपट येतोय, आज आमचा इतिहास लोकांना कळतोय, तर अनेकांच्या पोटात दुखतंय आणि त्यातले साले आपलेच बांडगुळं. जसं म्हटलं ना, शिर्क्यांनी काय केलं, छत्रपती संभाजी महाराज जाणं हे कशामुळं झालं, हे फितुरीमुळं झालं, आणि कोणाच्या, आपल्याच रक्ताच्या माणसांच्या. मी काही बोलणार नाही, तुम्हाला काय वाटतं या सगळ्या गोष्टीबद्दल मला आवर्जून सांगा. आपण नंतर वढू बुद्रुकला देखील जाणार आहोत, तिथे देखील पाहणार आहोत. इथं आल्यानंतर तुम्हाला फक्त एक गोष्ट करायची, ती म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास सर्व दूर आपल्याला पोहोचवायचा आहे. हे बलिदान वाया जाऊ द्यायचं नाही. या बलिदानातून, या शौर्यातून, या पराक्रमातून येणाऱ्या पुढच्या पिढ्या घडल्या पाहिजेत, एवढंच मला फक्त तुम्हाला सांगायचं आहे. मी जे काही फिरलो, दहा पंधरा दिवस मी बाहेर फिरतोय, मी या सगळ्या गोष्टी फक्त एवढ्यासाठीच तुम्हाला सांगतोय, हा इतिहास तुम्हाला एवढ्यासाठीच सांगतोय की हे शौर्य, हे बलिदान, ही प्रत्येक गोष्ट आपल्या येणाऱ्या पिढ्यांना समजली पाहिजे, एवढाच याच्या मागचा हेतू आहे. ही आहे कवी कलशांची समाधी. इथंच सांगितलं जातं की कवी कलशांनी आपला देह ठेवला. संभाजी महाराज इथे अजूनही जिवंतच होते, पण नंतर त्यांनी स्वतःचा देह त्यागला. हे संगमेश्वर मंदिर आहे शंभू महादेवांचं. इथं राजांना आपल्या त्रास देण्यात आला. या क्रूर औरंगजेबानं सगळ्या सीमा ओलांडल्या होत्या. इथं आल्यानंतर डोळ्यात फक्त पाणी येतं आणि आठवतो तो इतिहास. कधीतरी या ठिकाणांना भेट द्या मित्रांनो, तुम्हाला समजेल की काय सोसलं, काय सहन केलं संभाजी महाराजांनी. ही पावनभूमी आहे, हे आपल्या प्रत्येकासाठी एक आत्मविश्वास आहे, एक आत्मबल आहे, एक मोठी शक्ती आहे या जगावरती विजय मिळवण्याची. की आपला धर्म नसतो सोडायचा, आपला धर्म वाढवायचा असतो. हे जे पाहताय हे आहे संभाजी महाराजांची समाधी वढू येथील. इथंच जे काही तुकडे महाराजांच्या शरीराचे फेकण्यात आले ते इथं आणून त्यांचा अंत्यसंस्कार केले आणि इथं समाधी बांधण्यात आली. त्या सर्व वीरांचं मी त्या सर्व वीरांना मुजरा करतो.
सध्या आता आपण आलोय वढू बुद्रुकमध्ये, जिथं छत्रपती संभाजी महाराजांचे जिथं तुळापूरला शरीराचे जे काही तुकडे करून फेकले, त्यातले जे काही तुकडे जमवले ते इथं या गावी आणण्यात आले आणि इथं त्यांच्यावरती अंत्यसंस्कार केले. म्हणजे जसं सांगितलं, महार समाजाने इथल्या जमीन दिली, देशमुख शिवल्यांनी ते शिवलं, जनाईने ते मोठ्या ताकदीनं हिंमतीनं ते सगळं जमवलं, त्याला शिवण्याचा सगळ्या गोष्टी केल्या आणि छत्रपती संभाजी महाराजांना इथं अग्नी देण्यात आली. बाजूलाच कवी कलशांची देखील समाधी आहे. नंतर ज्यांनी ज्यांनी शिवल्यांनी किंवा देशमुख शिवल्यांनी जे काही केलं त्यानंतर औरंगजेबाने त्यांची हत्या केली, त्यांना मारून टाकलं. पण एक गोष्ट मला महत्त्वाची वाटली की तेवढ्या सगळ्या गोष्टींमध्ये देखील या लोकांनी छत्रपती संभाजी महाराजांवरती अंत्यसंस्कार केले. शाहू महाराजांनी नंतर ही समाधी बांधली. पण मित्रांनो, चार पाच दिवस मी फिरतोय आणि तुम्हाला सगळा इतिहास छत्रपती संभाजी महाराजांचा सांगतोय. मी जी जी परिक्रमा के केली आणि इथपर्यंत आज आलोय. आज एवढं सगळं करताना माझ्या डोळ्यात फक्त पाणी येत आहे. मी नाही शब्दात तुम्हाला सांगू शकत की हा त्याग, हे शौर्य, हे बलिदान हे काय वैयक्तिक नव्हतं, हे तुमच्या आमच्यासाठी होतं. तर या राजानं हा त्याग, शौर्य आणि बलिदान दिलं नसतं ना, तर आज या टोपीच्या जागी, गांधी टोपीच्या जागी किंवा ही जी पांढरी टोपी आपल्या वारकऱ्यांची, त्याच्या जागी जाळीदार टोपी असती. नतमस्तक महादेवांच्या मंदिरामध्ये नसतं जायला लागलं, नतमस्तक आम्हाला त्या कबरींवरती व्हायला लागलं असतं, नमाज पडायला लागले असते, अल्लाच्या रुकाता करायला लागल्या असत्या. पण जे आज आपण काय आहोत जरा व्यवस्थित विचार करा, ते या सग सर्वांमुळे, प्राण दिलेल्या प्रत्येक मावळ्यांमुळे, छत्रपती शिवाजी महाराजांमुळं, प्रत्येकामुळं ज्याने या मातीसाठी आपलं योगदान दिलं हे कधी विसरू नका. आजचं स्वातंत्र्य हे तुम्हाला अगदी आभाळातल्या एका अवकाशात जसं काय पंख लावून एखादी ब चिमणी किंवा एखादा प पक्षी उडतो तसं तुम्हाला स्वातंत्र्य मिळालं. आपण मारेमाप सगळ्या गोष्टी करतोय, पण ते मिळण्यासाठी कित्येकांनी स्वतःचं स्वातंत्र्य नष्ट करून देवदेश धर्मासाठी जगलेली सगळी लोक आहेत, हे कधी विसरू नका. पैसे देऊन धर्म बदलणारे कित्येक पाहिले, पण असा माणूस ज्यानं प्राण सोडला पण स्वतःचा धर्म नाही सोडला, या छाव्याला, या महापराक्रमी राजाला, या जगज्जेत्या छत्रपती संभाजी महाराजांना माझा त्रिवार मानाचा मुजरा. आणि मित्र कसा असावा तर तो कवी कलशांसारखा असावा, ज्यांनी मित्रासोबतच स्वतःचा जीव देखील सोडावा.
समजत नाहीये काय बोलू या ठिकाणी. हे परिक्रमा आज पूर्ण झाली. माझ्या मागच्या अनेक व्हिडिओ तुम्ही पाहिल्यात, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. हा इतिहास येणाऱ्या पिढीपर्यंत पोहोचावा एवढंच माझं ध्येय आहे. जय शंभूराजे.